आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा. सीना कोळेगाव उपसा सिंचन योजनेचे पाणी तात्काळ चालू करा. यापूर्वी चालू केलेले पाणी बंद करण्यात आले होते. कंडारी कॅनलला नियमानुसार 8 माही पाणी पुरवठा करण्यात यावा. धरण 100% भरले असून देखील कंडारी कॅनॉलला 8 माही पाणी पुरवठा करण्यात यावा व कॅनल दुरुस्त करण्यात यावा, अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. आम्ही नियमानुसार पाणी मागणी अर्ज भरलेला असताना देखील पाणी बंद करण्यात आले आहे. पाणी तात्काळ सुरू करण्यात यावे, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आहे की आमच्या कॅनलला पाणी सोडावं. 1998ला कॅनल झालेला आहे. अद्यापर्यंत कॅनलला एका वेळेस पाणी सुटलेलं नाही.
कोणता कॅनलचा विषय?
कंडारी शाखा कालवा क्रमांक 4. या कॅनलला पाणी जर सुटलं तर कंडारी, बोहंजा, खानापूर, जामगाव आणि बोथरा या गावाला याचा फायदा होणार आहे. या ठिकाणी आमच्या जमिनी गेल्या 98 पासून खोदून ठेवलेल्या आहेत, परंतु अद्यापर्यंत पाणी सुटलेलं नाही. आता या वर्षी आम्ही पाणी मागणी अर्ज केलेले होते, तरीही फक्त 15 दिवसच पाणी सुटलेले आहे. बाकीचे 13 दिवस आमचं आणखी पाणी येणं बाकी आहे. कुणीतरी खोडसाळपणा करून पाणी बंद करावं अशी मागणी केली होती. ती मागणी साफ चुकीची आहे. आम्ही नियमानुसार पाणी मागणी अर्ज केलेले आहेत आणि त्या नियमानुसार आम्हाला पाणी सोडण्यात यावं अशी आमची मागणी आहे. पाणी जर नाही सुटलं 2 दिवसात तर आम्ही जलसमाधी आंदोलन करणार आहे तळेगाव तळ्यामध्ये जाऊन.
आज कुणा कुणाला निवेदन दिलं तुम्ही?
आज आम्ही सीना कोळेगाव कार्यालयाला आणि माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे.
कधीपर्यंत तुमचं आंदोलनाची तारीख दिली आहे?
आम्ही 2 दिवसात जर नाही झालं तर आम्ही पुढची तारीख करून आम्ही आंदोलन करणार आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमच्या सीना कोळेगाव धरणातून कंडारी कॅनलला पाणी सोडण्याबाबत आम्ही तहसीलला निवेदन दिले. आता आमचा आठमाही पाणी पुरवठा असून सुद्धा कुठल्या तरी खोट्या का म्हणजे काय लोकांनी सांगण्यावरून त्यांनी पाणी बंद केलं होतं, म्हणून आम्ही सीना कोळेगाव अभियंत्याला आम्ही अर्ज दिला आणि आमचा आठमाही पाणी पुरवठा तुम्ही पूर्ण करा असं. 100% धरण भरलेलं असून सुद्धा आम्हाला पाणी पुरवठा देत नाहीत आणि मध्येच कुठल्या तरी लोकांचं यांचे कॅनल दुरुस्त नसल्यामुळं आणि अनेक कुठल्या लोकांचे चिमणी वहीत करून पाणी कमी पडतं म्हणून अर्ज दिल्यानंतर सीना कोळेगावने बंद केलं होतं. तर आम्ही घेऊन आता उद्या चालू करतो म्हणले तर आमचा आठमाही पाणी पुरवठा त्यांनी सतत द्यावा. आम्ही त्या पाण्याच्यावर शेतीमध्ये भरपूर पिकं केलेली आहेत, ती पिकं नाही जळली पाहिजेत. पिकं जर जळली तर सीना कोळेगावला भरपाई द्यावं लागेल. ह्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी आता आलतो. तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आणि त्यांनी उद्या चालू करतो असे म्हणले पाणी पुरवठा.
कधी बंद केलं पाणी?
7 तारखेला बंद केलं तर 15 दिवस पाणी चाललं तर आम्हाला 2.5 ते 3 महिने पाणी सतत पुरवठा चालू असला पाहिजे असं शासनाची तरतूद आहे. ते तरतूद असून 100% पाणी असून सुद्धा हे पाणी सोडत नाहीत. तर हे सीना कोळेगावचे अधिकारी हलगर्जीपणा करून आमच्या थोडा अन्याय करतात. तरी पण ते आता म्हणले वा अन्याय करत नाहीत, पाणी सोडतो असं म्हणल्यानंतर आम्ही तहसीलला आलो, निवेदन दिलं.
त्या कालव्यामधून कोणत्या कोणत्या गावाला पाणी पुरवठा होतो?
कालव्यामधून इनगोदा तलाव भरला जातो, कंडरला येतो, पुन्हा बोंजा बोंजा सोनारी सोनारी तलाव आणि कुंभेजा, खानापूर आणि बोचऱ्या मार्गे असा हा मोठा कॅनल आहे. आणि एवढं मोठं पाणी 100% धरण भरले असलं तरी योजना आमची अपुरी ठेवली शासनाने. तरी शासनाने लक्ष देऊन संपूर्ण योजना चालू करावी आणि संपूर्ण गावाला पाणी पुरवठा करावा. आमच्याच गावापुरतं नाही, फार बोत्र्यापर्यंत पाणी यावा, सगळ्या शेतकऱ्याला पाणी मिळावं. धरण 100% भरलेलं आहे. पाणी धरणाचं नाही उपसलं तर जूनमध्ये आणखी पुन्हा पाणी खाली जाणार आहे.
पाणी परवाना घेतलेला आहे का त्या भागातल्या शेतकऱ्यांनी?
हो. हो, घेतलं. पाणी पुरवठा घेतलाय, सगळं केलंय. आम्ही अर्ज भरले, उतारे दिलेत, आमची चिमणी गेले. 25 वर्षापूर्वी आम्ही चिमणी दिलेत पाण्यासाठी आणि सीना अधिकारी पाणी सोडत नाहीत. त्यांना कुठला तरी दबाव येतोय, कुठला तरी अडचणी येतात, ही सोडत नाहीत. पाईपलाईन दुरुस्त नाही. सीना कोळगावचं सगळं वाटोळ झालेलं आहे. 25 जागा पाईपलाईन फुटलेलं आहे. कॅनल 10-12 ठिकाणी फुटलेलं आहेत. शेतकऱ्यासाठी रस्ते नाहीत, कॉन्क्रीट रस्ते नाहीत. अनेक बाबी ह्या नादुरुस्त आहेत. तरी त्यांना मी म्हणलं, बाबा आपल्या इथं जलसंपदा मंत्री असताना का करून घेतलं नाही? तर आम्ही म्हणले, आम्ही त्यावेळेस त्यांना सांगितलं नाही. तर आता तरी ते पुण्यापर्यंत प्रस्ताव गेलेत म्हणले आणि मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्यानंतर आम्ही संपूर्ण काम करतो आणि 100% तुम्हाला पाणी पुरवठा करतो असं आश्वासन.
हे सगळे शेतकरी कुठले ते?
हे कंडारी गावचे, सोनारी गावचे.
सोनारी.
हो, सोनारी.
सोनारी तर डायरेक्ट धरणमधून त्यांना पाणी
नाही, नाही, नाही. गोंजाला एक तलाव आहे.
गोंजाला तलाव.
गोंजाला तलाव आहे त्यांचा, त्यातून त्यांचं पाणी पुरवठा करतात सगळे.